नमस्कार मित्रांनो, अंकगणिताच्या पुढच्या भागात आज आपण काय पाहणार आहोत तर आपण पाहणार आहोत समसंख्या म्हणजे इव्हन नंबर्स. समसंख्या म्हणजे कोणत्या संख्या मित्रांनो? समसंख्या म्हणजे अशा संख्या ज्यांना दोनने भाग जातो, ठीक आहे. किंवा दुसऱ्या पद्धतीने आपल्याला सांगता येतील की समसंख्या म्हणजे अशा संख्या ज्यांच्या एकक स्थानी कोणते अंक आहेत, ज्यांच्या एकक स्थानी शून्य आहे किंवा ज्यांच्या एकक स्थानी दोन आहे, ज्यांच्या एकक स्थानी चार आहे, ज्यांच्या एकक स्थानी सहा, आठ, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी येतात त्यांना इव्हन नंबर्स किंवा समसंख्या असं म्हटलं जातं. कोणते अंक हे लक्षात ठेवा, शून्य, दोन, चार, सहा आणि आठ. म्हणजे कितीही मोठा नंबर असू द्या, त्याच्या एकक स्थानी जर यांपैकी कोणताही एक अंक असेल एकक स्थानी म्हणजे वन्स प्लेसला कोणताही यांच्यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला काय म्हणायचं, समसंख्या. म्हणजेच बघा, समसंख्या सुरू होतात कुठून सुरू होतील? एक ही समसंख्या आहे का? नाहीये. दोन आहे का? आहे, कारण एकक स्थानी दोनच आहे. दोन पासून सुरू होतात, दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा अशा आपण इन्फिनिटी समसंख्या आहेत असं म्हणू शकतो. बघा, म्हणजे सर्वात लहान समसंख्या कोणती? सर्वात लहान समसंख्या दोन आणि सर्वात मोठी सांगता येत नाही. म्हणजे सर्वात लहान, सर्वात छोटी समसंख्या जर असा प्रश्न आला सरळ सरळ तर सर्वात छोटी समसंख्या आहे दोन. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा भाग म्हणजे पहिल्या क्रमवार समसंख्यांची बेरीज. पहिल्या येणाऱ्या क्रमवार संख्यांची बेरीज म्हणजे समजा प्रश्न असा असेल की पहिल्या दहा क्रमवार किंवा पहिल्या पंधरा क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची बेरीज किती, तर त्यासाठी हा फॉर्म्युला आहे. बघा मित्रांनो, फॉर्म्युला काय आहे त्याच्यामध्ये पहिल्या क्रमवार समसंख्यांची बेरीज म्हणजेच इंग्लिशमध्ये काय सांगता येईल आपल्याला, sum of first sequential first sequential even numbers, even numbers आणि ते पण सिक्वेन्शियल आणि फर्स्ट हे वर्ड महत्वाचे आहे. पहिल्या क्रमवार समसंख्यांची बेरीज, त्यासाठी फॉर्म्युला आहे n into n plus one. N म्हणजे जर आपल्याला प्रश्न विचारला जर आपल्याला प्रश्न विचारला की पहिल्या पहिल्या चाळीस पहिल्या चाळीस समसंख्यांची बेरीज समसंख्यांची बेरीज किती असा प्रश्न असा. पहिल्या चाळीस समसंख्यांची क्रमवार येणाऱ्या पहिल्या चाळीस समसंख्यांची बेरीज किती, म्हणजे sum of first sequential forty even numbers त्यांची सम काढायची. तर कसं आपला फॉर्म्युला काय आहे, आपला फॉर्म्युला आहे n into n plus one. मित्रांनो बघा, एन म्हणजे आपलं या प्रश्नाच्या बाबतीमध्ये एन हा फोर्टी आहे, तर फोर्टी इंटू फोर्टी वन यांचा सरळ सरळ गुणाकार केला तर येणारी जी संख्या आहे म्हणजे one hundred one thousand six hundred and forty सोळाशे चाळीस ही काय आली तर पहिल्या चाळीस पहिल्या चाळीस क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची बेरीज आहे. कळालं? हा फॉर्म्युला वापरायचा n into n plus one पहिल्या क्रमवार येणाऱ्या समसंख्यांच्या बेरजेसाठी. क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची बेरीज आपण पाहिली. आता काय पाहायचंय तर आता आपल्याला पाहायचंय की क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची सरासरी. काय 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 पाहायचंय? सरासरी म्हणजे काय पाहायचंय? ॲव्हरेज, म्हणजे इव्हन नंबरचं ॲव्हरेज पाहायचंय, पहिल्या क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची सरासरी. त्यासाठी एकदम simple formula n plus one. म्हणजे जर प्रश्न विचारला की पहिल्या पहिल्या पन्नास समसंख्यांची सरासरी, पहिल्या पन्नास समसंख्यांची सरासरी, तर आपला फॉर्म्युला आहे एन प्लस वन, एन आपलं पन्नास आहे बरोबर, आणि त्याच्यामध्ये फक्त एक मिळवायचा, येणारं जे उत्तर असेल म्हणजे फिफ्टी वन, फिफ्टी वन जे आहे ते पहिल्या पन्नास पहिल्या फिफ्टी इव्हन नंबरचं सम असेल, सॉरी ॲव्हरेज असेल. ठीक आहे, पहिल्या क्रमवार येणाऱ्या पन्नास समसंख्यांची सरासरी किती असेल तर ती एक्कावन्न असेल. आलं लक्षात? म्हणजे फक्त जेवढ्या संख्या विचारल्यात त्याच्यामध्ये एक मिळवायचा आणि येणारं जे उत्तर असेल ते आपली असेल सरासरी कशाची, पहिल्या क्रमवार येणाऱ्या समसंख्ये.